काय सुनील मस्के एक नाही यांच्या योगाने या ठिकाणी आलेला आहे. आणि हा योग म्हणजे पाठीमागं आपण दहा वर्षापूर्वी एकदा योग आला होता, परंतु ही साधनं उपलब्ध नव्हती आणि म्हणून सर्व फेट्यावाल्याचे आपण एकदा काय केलं होतं, फोटो काढून घेतले होते. मला वाटतंय सर्व फेट्यावाल्यांना मी विनंती करतो की या सत्कार समारंभामध्ये आपण सर्वांनी वरती यायचं. या वरती थोडीशी जागा द्या. ज्यांना जे फेटे आहेत, फेटेवाल्यांना मान आहे, कारण एकदा फेटा हा दहा वर्षामध्ये संपणार आहे आणि म्हणून फेट्याची आठवण ही या युट्यूबच्या माध्यमा-, माध्यमातून झाली पाहिजे. पुढे समाजामध्ये ही आठवण राहिली पाहिजे. म्हणून सर्व फेटेवाल्यांना मी विनंती करतो. आज पाठीमागं मंदिरामध्ये आमचे केशवरावजी गंगारामजी घुगे, कृपया त्यांना या ठिकाणी घेऊन यायचं. ते सुद्धा एका समाज कार्यामध्ये भारावून गेलेल्या एका कर्मचाऱ्यांचे वडील आहेत की ज्यांनी प्रभाकर केशवराव घुगे यांनी सत्तर हजार रुपये त्या मशानभूमीमध्ये झाडासाठी त्यांनी वापरले, कुठल्याही प्रकारची आसक्ती न ठेवता. आणि म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी येण्याची कृपा करावी. त्यांच्या जवळ कोणी आहे का? आणा एकदा त्यांना, कारण हा काळ सतत बदलत चाललेला आहे सज्जनो. माणसं माणसाला पारखी होत आहे, माणसं कुणाचंच ऐकायला तयार नाहीत नाहीत परंतु मोठ्या माणसांना सन्मान दिला पाहिजे. ही या ठिकाणी अमरेश्वरांच्या कृपेनं आपण दरवर्षी या ठिकाणी सन्मानांना वागणूक त्यांना देत असतो. आणि म्हणून सर्व फेटेधारकांना मी विनंती करतो, या ना मामा, काही होत नाही, बनेल असू द्या, बनेल सुद्धा भविष्यामध्ये मुलांना दिसली पाहिजेत की ही कपड्याची बनेल शिवली जात होती. या फेटेवाल्यांना बनेलवर असा काही फरक पडत नाही आपल्याला. या वरती या एकदा, या सर्वजण वरती या. नाही
आले कोणी आले का सगळे?
एक मिनिट, एक एक भगवान आणा, आणा त्यांना एकदा. सज्जन हो, ही काळाची गरज आहे. आपण बघितलं, महिलांना आठवण आहे, डोक्यावर टोपलं घेऊन भाकरी कोरड्या, त्याच्यामध्ये ताकाचं मडकं, हे गेलं संपलं, हातातलं लेकरू गेलं, हे की नाही? ही आठवण आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी ही फेटेवाल्यांची की एवढे श्रवण करण्यासाठी अखंड हरिनाम सप्ताहामध्ये या ठिकाणी फेटे उपलब्ध आहेत. येणाऱ्या दहा वर्षामध्ये टोप्याचा सुद्धा सत्कार केला जाईल आणि नंतर सगळे बोडखेच राहतील. एक नाही, काळाप्रमाणे जे बदल बदल आहे.
त्याचबरोबर कर्तव्यावर बोलत असताना सज्जनो, आपल्याला माहिती आहे संत सावता महाराज कधी पंढरपूरला गेले नाही. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, सावता बाबांनी पंढरपूरची वाट रेंगली नाही, स्वतःचं कर्तव्य मात्र शेतामध्ये केलं. आपण सर्व शेतकरी आहात, शेतामध्ये काम करणारे आहात. ईश्वर भेटल किंवा न भेटल हे सांगता येत नाही, परंतु तुमचं कर्तव्य तुम्ही मात्र एक चांगलं पार पाडलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा कुचरपणा न झाला पाहिजे, कुठल्याही प्रकारची लाज न बाळगली पाहिजे शेतातलं काम करण्यामध्ये. आणि म्हणून सर्वांना माझी विनंती करतो की देव हा मंदिरात नाही तर देव हा प्रत्येकाच्या ठाई आहे. माणसाचा सन्मान केला पाहिजे आणि स्वच्छताचा धिक्कार केला पाहिजे. आणि ही गाडगे बाबाची शिकवण गाडगे बाबांनी महाराष्ट्रामध्ये गाजवलेली आहे. आणि म्हणून निराक्षर असणारे गाडगे बाबा महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावानं स्वच्छता अभिमा अभियान शासनानं चालवलेलं आहे. तर स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे. घर असल, मंदिर असल किंवा स्मशानभूमी असल, कुठलंही पवित्र ठिकाण जरी असलं आणि त्या ठिकाणची जर स्वच्छता झाली, झालं बेटा, झालं, चला या. यानंतर ज्यांच्या कार्यामध्ये सावलीसारखी ज्यांनी साथ दिलेली आहे, आमची विद्यार्थिनी, अभिमान वाटतो आम्हाला, छाया यांनी या ठिकाणी यायचं. तिचा सुद्धा या ठिकाणी हरे ना हरे तिचा सुद्धा या ठिकाणी आपण सर्वजण सत्कार या ठिकाणी महिलांच्या वतीने केला जाईल. सज्जनो, पुरुष कितीही समाज विचाराचा असला आणि घरची महिला जर अनुकूल नसेल तर कुठलंच कार्य होत नाही त्याच्या हातानं. आणि म्हणून या कार्यामध्ये द्यायचं काय तुमचा हार द्यायचा. अरे महिला करतील ना, या एकदा या तुम्ही, या, या इकडे ये बाई, येतो ते बेटा, ये
थोडं पलीकडेच व्हा, पलीकडेच थोडं. हा, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, या जवळ.
अरे आणि म्हणून सर्वांना, सर्व महिलांना, माता सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, आपले पतिराज, आपला मुलगा जर समाज कार्यामध्ये झोकून देत असेल, मंदिराच्या कामामध्ये जर कोणी झोकून देत असेल तर त्याला आपण आडकाठी आणू नका, त्याला त्यापासून परावर्तित करू नका. कारण मंदिर हे पवित्र आहे, त्या ठिकाणचं कार्य हे सुद्धा पवित्र आहे आणि तो परिसर सगळ्यात पेक्षाही पवित्र आहे. आणि म्हणून प्रत्येका प्रत्येकाला या ठिकाणी सत्कार मिळाला पाहिजे. हा आदर्श आपण सर्वजण घेऊ. आणि यानंतर मी पुढील कार्य सोपान महाराज शास्त्री यांच्याकडे सुपूर्द करतो. दिलेली वेळ ही आपली फार महत्वाची आहे. बर बर या, आलेत का? या इकडे आता. नाही नाही, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. त्याला अरे बर, राम
त्यांचा मानस आहे, त्यांचा मानस आहे जवळ एकदम छान.
चांगला आहे का नाही सांगा हा? आपण तीन बक्षीस करणार आपण पहिलं. चांगला आहे का नाही?
छान आहे.
या इकडे दादा.
कशावर?
नाव नाव लिहून द्या.
ए मागे सरकून बसा रे तुम्ही, इथं बाजू सारखं नाही, तुम्ही इथं काहून हे करायले, जरा बाजूला बसा.
लिहून घ्यायचं ते.
कोण लिहून घेणार?
आपण वया द्यायच्या.
एक वही खरं पण ते आपल्याला आकडा सांगतो.
हा.
देवानंद बाबा त्यांच्या समोर त्यांनी मला
अलीकडे.
आहे की नाही?
तरी माहिती.
लय उशिरा
राम. ऐका, ज्यांचा आपण आता आज सत्कार केलाय त्यांचा एक मानस आहे. गावातील कोणीही महिला असू द्या, पुरुष असू द्या, श्री गुलाबराव विठ्ठलराव घुगे बाबाचा एक संकल्प आहे, त्यांचा मानस आहे की आपल्या गावामध्ये जप वाढवावा, जप करावा कोणी, हे की नाही, असा मानस आहे. तर ती एक असं कार्ययोजना आहे, जो जास्ती जप करेल त्याला बक्षीस भेटेल, हे की नाही. तीन तीन बक्षीस राहतील.
तीन जण काढू आपण.
हा तीन हे करायचे. तुम्ही तुमचा जप करायचा. जप कसा करायचा, तर असा तुम्ही जर केला तर तुम्हाला हे करता येणार नाही. मग वही आणायची आपण, काय करायचं, वही घ्यायची. तुम्हाला जो जप आवडतो तो रामकृष्ण हरी करा, ओम नमः शिवाय करा, आहे की नाही. मला जो जप आवडतो तो करायचा. पण ज्याचा जास्त जप होईल त्या त्याच्यातले तिघायचा नंबर येईल आणि त्या तिघायला बक्षीस भेटेल. करणार का? कोण कोण करणार जप?
जप कोण करताय? अरे हातवरी करा ना, जे करतील ते मांडून ठेवायचं.
का मीच करू एकला?
बक्षीस जाहीर करून द्या ना. जाहीर ते करतात ना मग लिहून, त्याला काय.
हा, पहिला पहिला येणार मी पाच हजार,
नंतर तीन हजार.
पाच हजार, दुसरा.